अंधक अंधक कम दिसायला लागलं.
दादू ए.
अंधक दिसायले कस काय?
बघू. आलो का? हा, आल्यावर बोलू का आधी बोलू? हा युट्यूब फॅमिली, बघा आमच्या इकडं 2 दिवस झाले पाणी गेलंय. आता पावसाच्या पाण्याने कपडे धुवायला लागले. कधी येतंय काय माहिती पाणी. आलंय का? हा युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या लाईव्हला पटापटा या. हे बघा, आपल्या इकडे बकऱ्या पण आहेत.
चल. तर कुठं चाललंय?
चाय पाणी झाली का तुमची? 4 वाजलेत आता, चहा पाण्याचा टायमिंग झालाय. आमच्या इकडे पाणीच नाही आलं, म्हणून आता पावसाची वाट बघत होते. पाऊस आला, थोडं पाणी घेतलं एवढं, आता घेते कपडे पिळून.
झाले कपडे, कपडे झाले बघा. आता हे उरलेलं पाण्याने घेते वाटा धुवून. पाणी कधी येऊ आणि कधी जाऊ. पाण्याची वाट बघत बघत 4 वाजले काम करायला, तरी पाणी आलं नाही. किती वाट बघावं पाण्याची. कुठं चालला रे दादू? बघा ना, पाणी पावसाचं नुसतं फिरतोय इकडं तिकडं, घरात बसतच नाही ते. पाऊस यायला लागलाय, गेला बाहेर. पाणी वाटतं याच्यात. कपडे टाकून घेते आधी आणि मग तुम्हाला बोलते. हा, कपडे टाकू द्या मला. पाऊस आला बघा आमच्या इकडं. ते बघा तिकडं हाय थोडाफार रिमझिम रिमझिम चालूच आहे. पाऊस काय कमी होत नाही. तुमच्या इकडे पाऊस आहे का बहिणींनो? मला कमेंट मध्ये सांगा कोणा कोणाच्या इकडे पाऊस पडतोय. कमेंट मध्ये मला सांगा कुठं कुठं पाऊस पडतोय. आमच्या इकडे तर चालू पाऊस आहे सकाळपासून. अगोदर कपडे घेते टाकून, नंतर लक्ष नाही राहत. काम आवरलं असतं तेव्हाच, पण पाणी नव्हतं ना. बसले पावसाची वाट बघत, आता पाऊस येईल मग पाऊस येईल. आताशी का आलता थोडा, 2-3 बकेटी भरल्या, मग आता कपडे धुवून. आले का नाही?
हाय.
काय झालं?
नाही त्या लाईव्हला.
नजर लागली वाटत तुमची त्या दिवशी. चालू आहे video. काय नाही. धुतले बाई पावसातच कपडे, पावसाच्या पाण्याने काय माहिती कसे निघले आणि कसे नाही. काय करावा, तोवर बसावा वाट बघत पाण्याची. बघा बहिणींनो, भावांनो, पाऊस चालू आहे बाहेर दणदण. आपण इथं मेन कापड बांधलंय, कपडे भांडे करायचं काय हे नाही, भिजायचं टेन्शन नाही. आणि कामाला उशीर का झाला? आमच्या इकडे 2 दिवस झालं पाणीच नाही आलं, म्हणून पावसाच्या पाण्याने धुतले कपडे. फाटले वाटते इथं. बघा, त्या दिवशी झाड पडलं आमच्या मेन कापडावर, सगळं मेन कापड फाटलं आमचं. नवीन. चला, आता कपडे झालेत आपले, आता घरात जाऊ निवांत बोलू. सगळ्यांनी पटापट तोपर्यंत लाईव्हला या. पोराची चप्पल वाटली.
अरे नहीं, ये खुशबू तो बर्दाश्त के बाहर है। जान बची और लाखों पाए। लौट के तेरे मालिक सामने आए। जाओगी जाके थोड़ा ट्रैफिक रेडी कर। जो हुक्म मेरे काका, ए ट्रैफिक रेडी होने के लिए तैयार हो जा।
काका जो मेरे काका.
अब आएगा मजा। हेलो, प्लीज कार रोकिए अपनी अपनी।
हा, झाले कपडे.
लॉन्ग कट बहुत हो गया, अब शॉर्टकट मारता हूँ। ध्यान लगा के जल्दी काम कर। जो हुक्म मेरे काका, अभी इनका काम तमाम करता हूँ। Stop it. अरे स्टूपिड कार ना, लाल रंग दिखा रहा हूँ, पढ़े लिखे नहीं हो क्या?
काय कर म्हणाला?
रुक जाओ, सुई लगा दूंगा। ओ यार, जो हुक्म था मेरे काका वो मैंने कर दिया। तो ladies and gentleman, best traffic police वाले का अवार्ड जाता है मुझे, यानी मिस्टर ऑगी को। बहुत अच्छे मेरे शेर। ओए ऑगी, मैं तुझे अवार्ड लेता हूँ। आज जल्दी से फ्री हो गए जरा। हाँ, हो गया बोल। होगी तू तो गया। मेरे दोस्त की शादी को अभी 15 साल बाकी हैं, लेकिन वो अभी से सजता जा रहा है। तेरी किस्मत अच्छी है होगी तो बार बार मुसीबतों से बचता जा रहा है।
जेवण वगैरे झालं का?
मला कशी दिसत नाही?
शोम शोम शाबू शाशा। चलो भी ये सफर पूरा हुआ, अब अपने घर की तरफ बढ़ते हैं। और इस तरह सुबह के भूले हुए गगन और रॉकी शाम होते होते घर वापस आ ही गए। ऑगी की हालत देखी न जाए, कहीं ऐसा ना हो कि पासा ही पलट जाए।
राहू दे तोवर असंच.
फिर तो करना अच्छी हालत में ताली बजाओ।
ते टाइम होतला तुझा काल.
ताली मारते ही ऑगी को होश आ गया और हिप्नोटाइज का मंत्र पढ़ते ही इसे जोश भी आ गया। मुझे हिप्नोटाइज किया था, अब तू नहीं बचेगा गगन। शोम शोम समोसा, अब आएगा असली मजा।
नाही झाला, लय यायला लागलं.
होशियार हो जाओगी, जिन्हें तूने जाने अनजाने में परेशान किया था वो लोग तेरे घर पर आ रहे हैं।
मला सांगायला हवं, तू ऑफिसमध्ये फोन करत जाऊ नको. मोबाईल आहे ना? तर त्याचा सर्वदा फोन
त्याला लागलं मनात ऐकायला यायला आता.
माझं अभ्यास झालं.
काय झालं? काय बायकोचं टेन्शन नाही, बायकांचं.
चाय, गरम गरम चाय चाय. चहा प्यायच्या आधी सांडवानी बघताय. घ्या आता, नाहीतर गार झाला म्हणून ओरडाल.
चला असं कसं ऐकू आलं?
येणारे बाईच्या मनात ऐकू आला असतं कुणाला तर आई शपथ. मी डाऊट आलाय माझ्यावरती. विशालचा फोन उभेच उचलला. मी म्हटलं कधी तुमची केस भारी आवडतात. पण आता
पुन्हा फिरवा.
राजू, हो, फोन बघायला लागला तो. हो. कशी आहे? बाबा गेले तेव्हा तरी यायचं असतं. सगळे नातेवाईक म्हणत होते. मी काय करायला हवं तर सांग. कशी येणार होते मी? त्यांचा एवढा अपमान झाला ना.
एक जण आलं.
तिचे किती फॉलोअर? 4 जण आले.
पण आता प्रसंगाच्या वेळी मान अपमान सगळं विसरून जायचं असतं असं नाही.
2000.
पण बाबांचे शब्द आठवले मला. मेलो तरी या घरात पाऊल टाकायचं नाही, नाहीतर माझ्या पिंडाला कावळा देखील शिवणार नाही.
नाही शिक असेल. पश्चाताप झाला असता. जन्मभर विक्षिप्तपणाने वागली. घरात गेल्यावर तर नुसती चिडचिड केली. जाऊ दे.
यायलाच यायला यायलाच यायला यायलाच यायला.
केलेल्या माणसाबद्दल वाईट बोलू नको. मला मला एकदा भेटायचं होतं त्यांना. कुणाला? श्रीरंगाला. आम्ही पण तू त्यांना समजावून सांग गं बाळा. चालशील ना? हो. एवढ्या लवकर राग निवळेल असं वाटत नाही. पण बघते, काहीतरी करून जमवायलाच हवं. तू काहीतरी कर ग पोरी. मला ना त्याला सगळं काही सांगून टाकायचं. हे बघ, रागवणारा मनुष्य गेला. आता कशाला उगाच? सासू सासरे कसे आहेत?
मला दाखवायला. आता बहीण भाऊ तर येईनात लाईव्हला पटापटा. काम सोडून बसले होते तुमच्यासाठी, कोणीच येईनात. मग झाडू मारते, आहे की नाही? झाडू मारते, थांबा जरा.
भूताची मालिका कोणाकोणाला आवडती?
मला लय आवडती.
तुम ठीक हो? जला दो इसे, वरना मौत का तांडव कभी खत्म नहीं होगा। जलाओ जल्दी, जाओ जाओ। होगी मानसून मस्ती। फ्यूचर पर रात 10 बजे और भाभी जी पर रात 10:30 बजे एलटीवी पर।
वाओ, एक पढ़ाई में फर्स्ट आने के लिए और दूसरा स्कूल में बेस्ट के लिए। वाह दीदी, दो दो ट्रॉफीज पाकर आप तो दुगना चमक गई। पर इन कपड़ों का क्या? ये भी दुगना चमकेंगे। दुगना चमकेंगे कैसे?
ए, घे तुझा मोबाईल यार, पकड.
जिद्दी मैल हटाए और साधारण दुगनी चमक, बाल के दुगनी चमक।
कोणीच आहे ना तुझ्या लाईव्हला. धर. दोन तीन जण असे.
चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट.
आदत डाले.
हे बघा, आम्ही नवीन फोटो आणलाय बाबासाहेब आंबेडकरांचा. कसा आहे?
इंडिया जब भी फ्यूचर का प्लान बनाएगा, बीचों बीच पाएगा।
सफेद साडीचा आहे का लाल आहे?
आगे भी पेटीएम आपका यूं ही साथ निभाएगा।
पेटीएम करो.
ये तो चैन से सपनों में खोया है. कहीं खांसी इसकी नींद खराब न कर दे. विक्स वेपोरब मेरे वंदना खांसी, सर्दी और बदन दर्द से रखेगा ताकि वो दे सके. विक्स वेपोरब.
त्या टायमाला लाईव्ह नसते ते, तुझा बरोबर टाइम होता ते कालचा लक्षात ठेवायला पाहिजे होता.
4 का 4:30 का?
4:30 का 4 नाही, आता वाजले ते 2-2:30 काय टाइम होता वाटतं.
दक्षिण अफ्रीका आज शाम 6 बजे।
ये कौन सी लोकल चाय है?
काफी सस्ती है. अब कम प्राइस के लिए थोड़ा सा कॉम्प्रोमाइज तो करना पड़ता है.
नहीं करना है कॉम्प्रोमाइज. आप टाटा टी प्रीमियम लो. बाकी सब चीजों में तो कॉम्प्रोमाइज कर सकते हैं, लेकिन चाय में नो चांस.
येऊ ह्याला येऊन बघा इंस्टाग्राम.
बहुत बढ़िया बनी है.
बिना कॉम्प्रोमाइज के तो बनी है, बढ़िया क्वालिटी वाली टाटा टी प्रीमियम.
क्या खाओगे?